शिरपुरात आणि मांडळ शिवारात अज्ञात चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ असून भर दिवसात तीन घरात घरफोडी केल्याचे समोर आले आहे. या घरफोडीच्या घटना 21 एप्रिल 2025 सकाळी 11, दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडल्या आहेत. या घरफोडीत अज्ञात चोरट्यांनी लाखोंचा मुद्देमाल लंपास केलाय. शहर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. मिळालेल्या माहितीनुसार करवंद नाका परिसरात असलेल्या केसर नगरमध्ये महेंद्र नारायण पाटील यांच्या घरातील तिसऱ्या मजल्यावर जाऊन कुवे येथील राहणारे भाडेकरू ज्ञानेश्वर बारकू कोळी यांच्या घरात प्रवेश करून घरातील 17 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 27,000 रोख रक्कम लंपास केली. तर वाघाडी चौफुलीजवळ असलेल्या विठ्ठल लॉन्स बाजूला ओम अपार्टमेंटमध्ये महेश सुहास पाटील यांच्या घरातून 7,000 रुपये रोकड, 8 भार चांदीचे दागिने चोरून नेले आणि मांडळ शिवारातील वॉटर पार्क जवळ दुर्गा ऑर्केटमधील रहिवासी मनोज अमृतराव शिंदे यांच्या घरातून 9,000 रोख, दोन बंद मोबाईल, 40 ग्रॅम वजनाचे 4 ते 5 चांदीचे नाणे, आधार, पॅन, बँकेचे ATM card लंपास केले. या तीनही ठिकाणाहून अज्ञात चोरट्यांनी लाखोंचा मुद्देमाल लंपास केलाय. याबाबत रात्री 8 वाजेच्या सुमारास घरमालकांनी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांना भेटून सविस्तर माहिती दिली. Majha Khandesh News bureau, Shirpur.